आज चंदुलाल सरूपचंद विद्यालयात जननायक बिरसा मुंडा यांची जयंती मोठ्या उत्साहात संपन्न झाली. याप्रसंगी व्यासपीठावर विद्यालयाचे मुख्याध्यापक जी. एच. वेखंडे सर, उपमुख्याध्यापक एम. व्ही. होळीकर सर, पर्यवेक्षक एस. जी. निळे सर, सांस्कृतिक प्रमुख अर्चना देसले मॅडम, ज्येष्ठ शिक्षिका सौ. के. के. हरड मॅडम, ज्युनियरच्या जाधव मॅडम, ज्येष्ठ शिक्षक लहासे सर हे सर्व मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते व सर्व शिक्षक बंधू भगिनी व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या उपस्थितीत भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. मुख्याध्यापक वेखंडे सर यांनी या क्रांतिकारकांचे देशाच्या स्वातंत्र्य लढ्यातील योगदान व बिरसा मुंडाचे बिहारमधील कार्य सांगून त्यांना धरती आबा का म्हणत असे सांगितले. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचलन पी. आर. बांगर सर यांनी केले.